Nagpur मधील आमदार निवासातील बलात्कार पीडितेनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची बातमी हाती येते. अतिशय धक्कादायक अशी ही घटना Nagpur मध्ये घडलेली होती आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणी आता पीडित अल्पवयीन मुलीनं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. आरोपींकडून पीडितेच्या कुटुंबियांवर दबावाचा प्रयत्न केला जातोय असं समोर येत आहे. काल रात्री पीडित तरुणीनं आत्महत्येचा प्रयत्न केलेला होता. दरम्यान या सगळ्या प्रकरणी राज्य महिला आयोगाच्या सदस्य Neeta Thackeray यांनी ABP माझाला काय माहिती दिली पाहूया.
Nagpur आतील आमदार निवासामध्ये अल्पवयीन मुलीसोबत सामूहिक बलात्काराची घटना घडली आणि त्याच्यानंतर राज्य महिला आयोगाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे. आपल्यासोबत राज्य महिला आयोगाच्या सदस्या Neeta Thackeray मॅडम आहेत. मॅडम, आता त्या पीडित मुलीची स्थिती कशी आहे? तुम्ही तिची भेट घेतलेली आहे, तिचं नेमकं म्हणणं काय आणि तिची मनस्थिती कशी आहे?
काल सकाळी म्हणजे खरं तर परवा रात्री पोलिसांची आणि त्यानंतर काल सकाळी जाऊन मी त्या पीडित मुलीच्या घरी जाऊन भेट दिली, तिची भेट घेतली. त्यावेळी तिला सगळी विचारपूस केली. त्यावेळी तिची म्हणजे ती प्रश्नांना उत्तरं देऊ शकत होती, बोलणं ठीकठाक होतं तिचं. परंतु आज सकाळी तिच्या वडिलांचा मला असा फोन आला की तिची स्थिती आता मानसिक फारच खालावलेली आहे आणि ती भयंकर ट्रामामध्ये आहे. तिने रात्री Suicide करण्याचा, फास लावण्याचा देखील प्रयत्न केला आहे. बीपीसुद्धा तिचं कमी झालेलं आहे, अशा प्रकारची माहिती तिच्या वडिलांनी दिली. या गोष्टीची माहिती मी तात्काळ आमचे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी आहे त्यांना आणि बाल संरक्षण अधिकारी आहे त्यांना सुद्धा दिली आणि लगेच तिला ट्रामा टीमची ताबडतोबीने मदत करावी या संदर्भात सूचना केलेल्या आहे. लगेच जाऊन तिला सायकॉलॉजिस्टची वगैरे मदत देऊन या संदर्भाने तिला त्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आहे.
घटनेसंदर्भात ती काय सांगते नेमकं? म्हणजे दोनच आरोपी होते की इतरही कोणी आरोपी आहेत? आणि ज्या पद्धतीने आमदार निवासामध्ये ही घटना घडलेली आहे तर तिच्या सांगण्यावरून तुम्हाला लक्षात आलेल्या कोणकोणत्या अशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आता सुधारणा आमदार निवासाच्या सगळ्या कार्यपद्धतीमध्ये होणं गरजेचं आहे?
निश्चित अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी आणि फारच जिथे अजिबात असं कुठलंही ही अशी घटना जी झाली ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि तिच्या सांगण्यामध्ये जे आहे तर आरोपी तिने मुख्य जसं दोनच आरोपींचं नाव घेतलेलं आहे, एक मनोज भगत आहे आणि रजत मगरे असे दोन आरोपींचंच नाव तिने घेतलेलं आहे. तिसऱ्या आरोपीचा कुठला उल्लेख तिच्या बयानामध्ये जे मी तिच्याशी बोलली त्यामध्ये दिसला नाही. आमदार निवासाच्या संदर्भात जर म्हटलं तर ही अतिशय महत्त्वाची बाब आहे की या ठिकाणी ज्या प्रकारे ही दुष्कर्म हे झालेलं आहे हे असं अतिशय चिंतनशीलच बाब आहे आणि फार काळजी करण्यासारखी स्थिती आहे की कुणीही जाऊन त्या ठिकाणी मुळात जाऊच कसं शकतं आणि जात असेल तर त्याची सगळा लेखाजोखा, कुणालाही ती सहज उपलब्ध कशी होऊ शकते त्या ठिकाणची जागा, त्यामुळे त्यात पुष्कळ साऱ्या सुधारणा करण्याची गरज आहे. या संदर्भाने माननीय कलेक्टर साहेबांशी देखील माझं बोलणं झालेलं आहे आणि सोमवारी या संदर्भाने पुन्हा मीटिंग लावलेली आहे. जबाबदार असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना आमदार निवासाच्या संदर्भाने सगळ्यांची त्या ठिकाणी बैठक आहे आणि त्यामध्ये कुठल्या प्रकारच्या दुरुस्त्या करायच्या ह्या संदर्भाने त्या दिवशी विचार होणार आहे सोमवारी.
आमदार निवासमध्ये अनेक महिला लोकप्रतिनिधी, राज्यभरातल्या अनेक महिला अधिकारी जे शासकीय अधिकारी आहेत त्याही येत असतात, मात्र आमदार निवासमध्ये साधा एक वॉचमॅन सुद्धा कुठेही आपल्याला दिसत नाही. तर आता आमदार निवासाच्या संपूर्ण परिसरात महिलांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगाने महिला आयोग काही विशेष काळजी घेण्याचे निर्देश देणार आहे?
अगदी ही घटना झाल्याबरोबर सर्वात प्रथम एकतर पीडितेला न्याय देणं, दुसरं आरोपींना जबर शिक्षा कशी करता येईल, त्यांना कुठलाही सूट मिळू नये ह्या दृष्टीने जेवढा प्रयत्न आयोगाने केला तेवढ्याच तातडीचा प्रयत्न आमदार निवासाच्या तिथल्या सर्व व्यवस्थेच्या संदर्भाने आयोगाने या गोष्टीची दखल घेतलेली आहे. ज्यावेळी तिथे भेट दिली त्यावेळी असंही लक्षात आलं की त्या ठिकाणचे कॅमेरे जे आहे ते देखील बंद स्थितीमध्ये आहे असंही दिसतं आहे आणि वॉचमॅन वगैरेची देखील खरोखरीच अडचण जाणवली त्या ठिकाणी. खरोखर राज्यभरातून ज्यावेळी अनेक शासकीय अधिकारी, महिला अधिकारी, कर्मचारी त्या ठिकाणी राहतात त्यावेळी त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यंत काळजीपूर्वक तिथली रचना यापुढे होईल या दृष्टीने आयोग प्रयत्न करणार आहे.
एक जी माहिती समोर येत आहे, अशी चर्चा सुरू आहे की जे आरोपी आहेत ते प्रभावशाली आहेत आणि पैशाच्या जोरावर ते केस कुठेतरी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू पाहत आहेत. मुलीच्या कुटुंबियांनाही पैशाचा धाक किंवा पैशाचा आमिष दाखवण्याचा काही प्रयत्न त्यांच्याकडून झाला आहे, आपल्या कानावर काही आली आहे का अशी गोष्ट?
मी काल ज्यावेळी त्या लोकांशी भेटली, तिच्या वडिलांशी, आईशी, त्यावेळी त्यांनी पैसे हा मुद्दा स्पष्टपणे म्हटला नाही, परंतु ही घटना मागे घ्यावी म्हणजे तक्रार मागे घ्यावी या अर्थाने कोणीतरी आम्हाला प्रेशराईज करता आहे अशा प्रकारची थोडीशी वाच्यता त्यांनी केली. त्याचप्रकारे पोलीसच्या संदर्भामध्ये ह्या ज्या सगळ्या घटना झाली ही या घटनेमध्ये ज्या तातडीने ज्या गतीने ही चक्र फिरायला हवी होती आणि सगळ्या कलमा ज्या प्रकारे लागायला हव्या होत्या, तिच्या वैद्यकीय चाचणी अहवाल, वैद्यकीय चाचणी जी व्हायला हवी ती, या सगळ्यामध्ये थोडासा ढिसाळपणा जो होत आहे त्यामुळे कदाचित ही शक्यता असेल, ह्याच्यात नकार देऊ शकत नाही, परंतु माझ्याकडे अगदी प्रत्यक्षपणे या संदर्भाने माहिती नाही आहे.